नमस्कार मित्रांनो, भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीबद्दल माहिती घेणार आहोत. तसेच मकर संक्रांतीचा पौराणिक इतिहास काय आहे, त्याचे महत्त्व काय आहे, हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. मकर संक्रांत हा सण इंग्रजी कालगणनेनुसार 14 जानेवारीला व भारतीय पंचांगाप्रमाणे पौष महिन्यात येतो. तसे पाहिले तर संक्रांत दर महिन्यात असते. राशी 12 आहेत. सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो, त्याला संक्रमण किंवा संक्रांत म्हणतात. पण मकर आणि कर्क राशीचे संक्रमण महत्त्वाचे आहे. सूर्य कर्क राशीतून मकर राशीत जातो तेव्हा उत्तरायण सुरू होते. हा दिवस म्हणजे मकर संक्रांत होय. मकर संक्रांतीला उत्तरायण सुरू होते. उत्तरायण हा शुभ काळ मानला जातो. याबद्दल इतिहासात काही पौराणिक माहिती प्राप्त होते. महाभारतातील कौरव पांडवाचे युद्ध सुरू होते. अर्जुन भीष्माशी लढत होता, पण अर्जुनाला जड जात होते. तेव्हा श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून अर्जुनाने श्रीखंडीला पुढे उभे केले आणि त्यांच्या आड थांबून अर्जुन लढू लागला. श्रीखंडी हा अगोदर अंबा नावाची राजकन्या होता. भीष्माने आपल्या सावत्र भावासाठी अंबा, अंबिका, आंबलिका अशा 3 राजकन्या पळून आणल्या होत्या. अंबेचे दुसऱ्या राजावर प्रेम होते, म्हणून भीष्माने अंबेला दुसऱ्या राजाकडे पाठविले होते. पण पळवून नेलेल्या राजकन्येचा स्वीकार करण्यास त्या राजाने नकार दिला होता. या भीष्मामुळे हे सारे घडले. त्याचा सूड घेण्यासाठी अंबेने ठरविले होते. त्याने कठोर तपश्चर्या करून श्रीखंडी नावाचा पुरुष झाली होती. भीष्माशी लढायला आल्यावर भीष्म लढला नाही, कारण ती अगोदर स्त्री होती. जेव्हा अर्जुनाने श्रीखंडीच्या आडून सोडलेल्या बाणांनी जखमी होऊन भीष्म कोसळला, त्याच्या अंगामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बाण घुसले होते. तो जमिनीवर न पडता बाणांवरच आडवा झाला. तेव्हा दक्षिणायन सुरू होते, पण भीष्म इच्छामरणी होते, म्हणून त्यांनी उत्तरायनाचा शुभ काल सुरू होण्याची वाट पाहिली आणि मगच प्राण सोडले. पुराणात मकर संक्रांतीची अशी एक कथा सांगितली जाते की संकरासूर नावाच्या राक्षसाला जगदंबेने याच दिवशी मारले, म्हणून तिला संक्रांतीची देवी म्हणून ओळखले जाते. ही देवी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून एका दिशेकडून दुसऱ्या दिशेकडे जाते असे म्हणतात.
यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे, त्यामुळं यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला अधिक महत्त्व आहे, त्यामुळे यंदा नक्की हातात लाखेच्या बांगड्या किंवा लाखेचा चुडा घातला तरी चालेल. तर मित्रांनो, तुम्हाला makar sankranti म्हणजे काय, मकर संक्रांतीचे महत्त्व काय आणि मकर संक्रांतीची देवी कोण याची माहिती ह्या व्हिडिओमध्ये मिळाली असेल. व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. धन्यवाद मित्रांनो.